नमस्कार, मी Poonam Karnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त गरमागरम असे बटाट्याचे थालीपीठ बनवतोय. बटाट्याचे धिरडे सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघून घेऊया.
आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. 4 मोठे चमचे ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, 3 मोठे चमचे हा बारीक रवा आहे, 4 मोठे चमचे दही घेतले, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. लाल मिरची पावडर नसेल तर आपला घरगुती मसाला घेतला तरी चालेल. अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे, पाव छोटा चमचा हिंग लागणार आहे आपल्याला आणि 1 छोटा चमचा चाट मसाला इथे वापरतोय आपण. आणि चवीनुसार थोडीशी आपण 1 छोटा चमचा साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी आपण कोथिंबीर घेतली आहे. ही आपण बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीर आपल्याला जास्त लागणार आहे आणि आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे. आता सगळ्यात आधी हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, तर किसणीच्या साह्याने हे आपण किसून घेऊया. सालीसकटच किसून घ्यायचे, पण तुम्हाला नसेलच आवडत तर साल काढून किसले तरी चालेल, पण मी इथे या ठिकाणी सालीसकटच किसून घेणार आहे. आता आपण हे बटाटे अशा पद्धतीने किसून घेऊया. किसणीच्या साह्याने असा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. मी साल काढलेली नाहीये, सालीसकटच घेते मी. स्वच्छ धुवून घेतलेत आधी बटाटे, व्यवस्थित धुवून घेतले आणि त्यानंतर आता हे किसून घेते. बटाटे किसून घेतल्यानंतर असे चाळणीमध्ये ठेवून मी 2-3 वेळा असे नळाखाली ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता ते एका भांड्यामध्ये आपण घालूया. आणि आता बाकीचं सगळं साहित्य आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचंय. सगळ्यात आधी आपण दही घालूया. 4 मोठे चमचे दही घेतलं आपण. त्याच्यानंतर हे ज्वारीचं पीठ, चण्याचं पीठ, बारीक रवा घेतला आपण, तिखट घालायचंय, हळद थोडीशी, हिंग, त्यानंतर ही चवीसाठी साखर, हा 1 छोटा चमचा चाट मसाला. आणि आता सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घ्यायची. आता आपण घालतोय ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण चवीनुसार मीठ घालतोय. आपल्या आवश्यकतेनुसार, आवडीनुसार आपल्याला मीठ घालायचंय. मी मगाशी साहित्यामध्ये दाखवायला विसरले, पण मीठ तर लागणारच आहे. कुठलाही पदार्थ हा मिठाशिवाय पूर्ण होतच नाही. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आपल्याला.
आपण हे हातानेच करूया म्हणजे ते व्यवस्थित होईल. आणि हे सगळं एकजीव झालं की 10 मिनिटं आपल्याला हे असंच झाकून ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला ओलसरपणा येईल आणि त्यानंतर आपण थालीपीठ थापून घ्यायचे. याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकता, धिरडं म्हणू शकता, बटाट्याचा चिल्लासुद्धा म्हणतात याला. सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण 10 मिनिटं हे असंच झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण थालीपीठ करून घेऊया. बरोबर 10 मिनिटं झालेली आहेत आणि या मिश्रणाला व्यवस्थित असा ओलसरपणा आलेला आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. डायरेक्ट तव्यावरच करणार आहोत आपण. तवा तापवायला ठेवलेला आहे गॅसवर. आपण तवा तापवून घेतलाय. मी इथे डोशाचा तवा वापरतेय आणि त्यावर आपण थोडंसं तूप सोडून घेऊया. गॅस बारीक करूया आता आपण अगदी, आणि त्यावर आपण हे थोडंसं मिश्रण घालूया आणि ते असं पसरवायचं आपल्याला. जसं आपण थालीपीठ लावतो त्याप्रमाणे ते पसरवून घ्यायचंय. मी इथे डोशाचा तवा वापरते, तुम्ही नॉनस्टिक किंवा बिडाचा तवा वगैरे सुद्धा वापरू शकता. आपला खूप चविष्ट असा बटाट्याचा चिला किंवा बटाट्याचं थालीपीठ किंवा बटाट्याचं धिरडं काही म्हणू शकता, पण एक भन्नाट असा नाश्त्याचा झटपट होणारा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता किंवा एखादी कोरडी चटणी, जसं की खोबऱ्याची आणि लसणाची लाल अशी कोरडी चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, त्याबरोबर सुद्धा हे छान लागतं. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.